नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आठवणीतील मराठी शाळा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. शिष्यवृत्तीच्या व्हिडिओ सिरीजमधला आजचा व्हिडिओ आपण बघणार आहे त्रिकोणी संख्या. तर याच्या अगोदर आपण बरेच संख्यांचे प्रकार बघितले. त्यामध्ये नैसर्गिक संख्या, मूळ संख्या, पूर्ण संख्या, परत 1 ते 100 अंक लिहून त्यामध्ये आपण काय बघितलं होतं? समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या आणि संयुक्त संख्या. तर त्यामधलाच एक प्रकार आहे त्रिकोणी संख्या. आता त्रिकोणी संख्या म्हणजे काय? आणि एक मार्काचं, एक मार्काचं नाही, एक गणित फिक्स याच्यावर असते आणि एका क्षणात 2 मार्क्स मिळवून देणार आहे. एक प्रश्न 2 मार्काला असतो, एक गणित बरोबर सोडवलं 2 मार्क आपल्याला आणि हक्काचे मिळून जाणार, लक्षात ठेवायला लागत नाही. आता त्रिकोणी संख्या काढणे म्हणजे कशी काढायची? कुठल्या पण दोन क्रमगत संख्या, क्रमगत म्हणजे कसे? 3 4, 7 8, 11 12 आणि या संख्यांची गुणाकाराची दुप्पट करायची, गुणाकाराची आणि त्याला काय करायचं?
दुप्पट करायची.
2 न भागायचं. काय म्हणतोय बघा मी, दोन क्रमगत संख्यांच्या गुणाकाराच्या दुपटीला 2 न भागायचं, दुप्पट करायचे, निम्म करायचं, दुप्पट करायचे आणि म्हणजे कसं बघा, आता त्याचं सूत्र थोडक्यात आपण बघूया.
निम्म करायचं.
एन कंसात एन अधिक 1 छेद 2. काय सूत्र आहे? एन कंसात एन अधिक 1 छेद 2. ह्याचाच अर्थ काय? क्रमगत झाले रे. आता समजा एन आपण काय घेतलं? 5 घेतलं. एन ची किंमत किती घेतली? 5 घेतली. मग सूत्रात किमती घालूया. चला बघा, एन ची किंमत ठेवा 5 कंसात एन अधिक 1 म्हणजे 5 अधिक 1 छेद 2. चला करा, 5 ने किती होणार रे? आणि कंसाच्या आतल्या संख्येना कंसाच्या बाहेरच्या संख्येनं गुणायचं असते. काय करायचं असते? गुणायचं असते. मग काय झालं रे? 5 गुणले 6 छेद 2. 6 पंचे किती येणार रे? 30. आणि छेद बे के आणि बे पंधरे बे के बे उरला एक आणि बे पंचे 10. म्हणजे थोडक्यात काय, आता पाढा म्हणण्यापेक्षा आपल्याला 30च्या निम्म करायचं. 30च्या निम्म 15. किती आलं?
15.
म्हणजेच काय बघा, एन कंसात एन अधिक 1 छेद 2 म्हणजे क्रमगत संख्या झाली रे. हे 5, 5 नंतर म्हणजे व्याख्या काय मिळाली पोरांनो आपल्याला? दोन क्रमगत संख्यांच्या गुणाकाराची निमपट. दोन क्रमगत संख्यांच्या गुणाकाराची मग आता मी एक उदाहरण घेतो इथं बघा. चला एक उदाहरण घेऊया. 7. 7चा क्रमगत संख्या सांगा. 8. बरोबर. ह्या दोघांचं काय करायचं आहे? भागायचं आहे किती ना? करा मग भागाकार. 7 8 छेद. आता एवढं पण पुढे जाऊ तर मग इथंच भाग लावू शकतो आपण. बे के बे चौक आणि 7 चौक किती येणार आहे रे? आता तसंच भाग लावा. बे के बे दुनी उरला 1, बे आठ काय उत्तर मिळालं आपल्याला? कुठल्या पण दोन क्रमगत संख्या घ्यायचा, त्या दोघींचा गुणाकार करायचा आणि त्याला काय करायचं? 2 न भागायचं. गुणाकार करायचा, निमपट करायचे, गुणाकार करायचा, निमपट करायचे. कळलं? 30 आलं समजा गुणाकार, किती येणार मग? त्रिकोणी संख्या 15 येणार आहे. साई पंचे 6 आणि सॉरी 5 आणि 6 30. कळले तुम्हाला सगळ्यांना? आता आणखी एखादं गणित घेऊया पटकन. तुम्ही सांगा बघू, आता मी काय बोलणार नाही, तुम्ही सांगायचं, मी लिहित जाणार आहे. पण बघा दुसरे उदाहरण बघूया. 8. सांगा तर पुढची क्रमगत संख्या 9. आता बोला पुढं 8. इथंच भाग लावतो मी. बे के बे चौक आणि 9 चौक 36. म्हणजे काय येणार आहे? 9 8 काय आलं असतं? 72. आणि भागिले 2, 72च्या निम्म 36. म्हणजे क्रमगत संख्या 2 झाल्या. बरोबर आहे? कळते तुम्हाला? 8 आणि 9. आणि मग 8 आणि 9 ची त्रिकोणी संख्या काय आहे रे? आलं लक्षात तुमच्या? आता दुसरं बघा, आपण हे ह्या पाया आणि दोन संख्यावरून त्रिकोणी संख्या काढली. आता आपल्याला जर त्रिकोणी संख्या दिली असेल तर त्याचा पाया कसा काढायचा बघा. पाया काढणे असले त्रिकोणी संख्येचा पाया काढणे. पाया काढा. आता पाया म्हणजे घराचा पाया काढते तसा पाया नव्हे. बघा आता इथं काय काय मिळालं आपल्याला? 8 9. हे अशी त्रिकोणी संख्या असत्या. आणि इथे किती होतं आपलं मग त्रिकोणी संख्या असते 36. म्हणजे 36 या त्रिकोणी संख्येचा पाया किती आहे? किती आहे? 8 आहे. किती? मग आता असंच जर आपल्याला पाया काढायचं जर पुढचं उदाहरण आपण बघूया. 15 त्रिकोणी संख्या आहे बघा. उदाहरणार्थ काय? 15 त्रिकोणी संख्या आहे. मग आता पाया कसा काढायचा? काही करायचं नाही. काय करायचं? 15ची दुप्पट करा. 15 दुनी आणि ह्या 30च्या जवळची वर्ग संख्या कुठली आहे रे?
30च्या जवळची वर्ग संख्या 25. 30 किंवा 29, 28, 27, 31 घ्यायची नाही. ती संख्या किंवा त्याच्या आतली वर्ग संख्या कुठली घेतली तुम्ही? 25. मग कुठली घेतली? आता 25चं वर्गमूळ सांगा किती आहे पोरांनो? 5. किती आहे 25चं वर्गमूळ? मग आता त्रिकोणी संख्या जुळत्या का बघूया चला. 5 पाया झाला, 5च्या पुढची संख्या साई पंचे भागिले आणि बे के बे, बे के बे आणि बे पंचे आले का 15 उत्तर? आलं लक्षात तुमच्या? मग काय करायचं, त्रिकोणी संख्येचा जर पाया काढायला सांगितलं आपल्याला तर त्या संख्येची दुप्पट करायची, त्या संख्येची
दुप्पट करायची
आणि त्या दुपटीच्या आतली जवळची वर्गसंख्या शोधायची, त्या संख्येच्या जवळची. किंवा समजा 64 झालं तुमचं तर तुम्ही काय डायरेक्ट काय करायचं, मग 8च घेऊन टाकायचं, 8 8 64 होणार आहे. समजा तुमचं 60 उत्तर आलं तर आपल्याला आता 64 घेऊन चालेल का? आपल्याला काय घ्यायला लागणार ह्याच्या मागची वर्गसंख्या 49 आणि 7. दुसरं आणखीन एक गणित बघूया चला आता. 153 दिले बघा त्यांनी दुसरं गणित आपल्याला किती आहे?
153.
153. आता 153 ची दुप्पट करा पूर्ण. 153 गुणिले 2, बे त्रिक बे पंचे बे के बे 300. आता शोधा 306 जवळची वर्ग संख्या 200, शाबास, 289. 289 कशाचा वर्ग आहे रे? शाबास, 17 आणि 18 अशा मग दोन क्रमगत संख्या मिळाल्या. आता थोडक्यात ही कॅल्क्युलेशन आपल्याला करता येते. आपण लक्षात काय ठेवायचं, त्रिकोणी संख्या काढायच्या त्यावेळी दोन क्रमगत संख्यांची गुणाकार करायचा आणि त्याला 2 न भागायचं. आणि त्रिकोणी संख्या दिली असली पाया काढा म्हणून सांगितलं असं त्या संख्येची दुप्पट करायची आणि त्या संख्येच्या मागची आतली वर्गसंख्या शोधायची आणि त्याचं वर्गमूळ घ्यायचं. आता वर्गमूळ वर्गाला जमलिंग होऊ देऊ नका. वर्ग म्हणजे त्या संख्येला त्या संख्येने गुणणे. आता 25 आणि 5, 25 हा काय आहे? वर्ग. 25चं वर्गमूळ 5, 5चा वर्ग 100, 100चं वर्गमूळ 10, 10चा वर्ग कळलं ना?
25,
वर्गमूळ कुठनं आलं सर, कसं काय नाही, त्या संख्या मागं पुढं, ह्यो वर्ग ते वर्गमूळ, ते वर्गमूळ हा वर्ग. आलं लक्षात? तसंच घन आणि घनमूळ पण असते. पण आज तुम्हाला त्रिकोणी संख्या समजली ना? काही अवघड नाही, एवढंच लक्षात ठेवायचं, हे 2 मार्क मिळवून जायचं आहे आपल्याला. आलं लक्षात? आणि याच्यावर फिक्स गणित असतंय पोरांनो. आलं लक्षात? तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये त्रिकोणी संख्या समजली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. थांबूया आपण. धन्यवाद.